नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोकस्वातंत्र पत्रकार महासंघ व समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने गरजू रुग्णास रक्तदान. परभणी येथील रुग्णांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारी रुग्ण हक्क संरक्षण समिती, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करणारी लोकस्वातंत्र पत्रकार संघटना व समाजासाठी समाजहितासाठी सतत अग्रेसर असणारे समाजहित अभियान प्रतिष्ठान यांच्या वतीने परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत असलेल्या गरजू रुग्णास रक्ताची तातडीने आवश्यकता होती. त्यावेळेस त्यांनी समाजहित अभियान ग्रुपच्या व रुग्ण हक्क संरक्षण समितीचे सदस्य श्री विजय पवार यांनी स्वतःचे रक्तदान करून रोहिदास चव्हाण, राहणार बामणगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांच्या रक्ता रुग्णास रक्तदान उपलब्ध करून दिले व यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावर हसू दिसून आले. तसेच रुग्णांच्या नातेवाईकांनी व मेट्रो ब्लड बँकेच्या कर्मचाऱ्यांनी रक्तदात्यांचे विजय पवार यांचे पुष्पहार घालून स्वागत केले व शतशः आभार मानले. यावेळी श्री प्रमोद भाऊ आंबोरे, संस्थापक अध्यक्ष समाजहित अभियान, परभणीचे शेख सरफराज भाई, जिल्हा उपाध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी, तालुका अध्यक्ष युनुस कच्ची, तालुका उपाध्यक्ष शेख कलीम, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे परभणीचे अध्यक्ष संदीप वायवळ आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहे आणि आमच्या ब्राह्मणगाव गावाचं नाव आहे आणि विजय भैयानं येऊन शनी आम्हाला दिलं रक्त. तर ह्या सर्व अ, स- ह्या समितीच्या वतीनं यांचे आभारी आभारी धन्यवाद.
तसेच यावेळी यावेळेस दिलीप बनकर, जिल्हा अध्यक्ष परभणी रुग्ण हक्क संरक्षण समिती व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ यांचे मोलाचे मार मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे व मेट्रो ब्लड बँकेच्या कर्मचाऱ्यांचे रुग्णांच्या नातेवाईकांनी शतशः आभार मानले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. वरील माहिती आमची परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख सरफराजभाई यांनी दिलेली आहे. पाहुयात काही क्षणचित्रे. घरी कोणी नाही राहायचं, उद्या सर्वांनी मतदान करायचं.
मी हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहे इथं आणि आमच्या ब्रा ब्राह्मणगाव गावाचं नाव आहे आणि विजय भैयानं येऊन शनी आम्हाला दिलं रक्त. तर ह्या सर्व अ, ह्या समितीच्या वतीनं त्यांचे आभारी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.